तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीनही सांगू इच्छितो तर आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आणखीन जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगलं जानेवारी जा पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणि शेतकऱ्याचे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसमध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण या वर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा ला पडला ना तितका ला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पीक जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे या वर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन रेनपाईपनं पाणी दिले आणखीन देखील पाणी चालू आहे आणि कसा प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भ भरोश्या त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो मा तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याची आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची का गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम क, क, मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना ना, जानेवारीच्या पडलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये सांगायचं झालं तर जुल मला जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मात तामिळनाडू राज्यात आणि केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वाहतवून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडं देखील बेतूलच्या पलकडं दे तिकडं पा। बेतूलच्या पलकडं मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतूल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडं तिकडं जरा जास्त अभाव आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीन सांगू इच्छित आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आणखी जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं था तर था जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगल्या जानेवारी पहिल्या जा आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणि शेतकऱ्याचे फोन आले दोन ला ला की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसमध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण या वर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा ला पडला ना तितका ला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ वगैरे पडणार नाही मात जितका पाऊस कमी तितके मात्र पीक जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे या वर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपला आठ दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन पाईपनं पाणी दिले आणखीन देखील पाणी चालू आहे कसा प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भरवशा होईन त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याच्या आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्च मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना ना, जानेवारीच्या जा पडलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये सांगायचं झालं था तर जुल मला जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मग तामिळनाडू राज्यातून केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडे देखील बेतूलच्या तिकडं तिकडा बेतूलच्या पलगड मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतुल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडं तिकडं जरा जास्त आभाळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीनही सांगू इच्छित आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का त्याचा दे देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आणखी जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचं सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगलं जानेवारी पहिल्या जा आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणि शेतकऱ्याचे फोन आले दोन की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसमध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण या वर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा ला पडला ना तितका ला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पीक जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाऊस शकता आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन रेनपाईपनं पाणी दिले आणखीन देखील पाणी चालू आहे आणि कसा प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भ भरोश्या ना त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो मा तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याची आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची का गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना ना जानेवारीच्या पडलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये सांगायचं झालं तर जुल मला जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात म तामिळनाडू राज्यात आणि केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वाहतवून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडे देखील बेतूलच्या पलकडं तिकडा बेतूलच्या पलकड मध्य प्रदेशकडे तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश तिकडच्या तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अं अमरावतीकडं तिकडं जरा जास्त आभाळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीन सांगू इच्छित आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आणखीन जवळपास जा तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व जनतेने लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगल्या जानेवारी पहिल्या जा आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र शेतकऱ्याचे फोन आले की दोन हजार सव्वीस ला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक, एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण यावर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा पंचवीसला पडला ना तितका सव्वीसला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पिकं जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येतं पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन रेनपाईपनं पाणी दिलं आणि आणखीन देखील पाणी चालू आहे आणि कसा प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भ भरोश्या ना त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाजाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता का करायची गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना जानेवारीच्या पहिलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये सांगायचं झालं की जुल जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात ता, मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मग तामिळनाडू राज्यातून केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडे देखील बेतूलच्या पलकडं तिकडा बेतूलच्या पलगड मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतुल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडं तिकडं जरा जास्त आभाव आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखीनही सांगू इच्छित आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आणखीन जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्वजनतेने जनतेने लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगल्या जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणि शेतकऱ्याचे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसमध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण यावर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा पंचवीसला पडला ना तितका सव्वीसला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पिकं जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन रेनपाईपनं पाणी दिले आणखीन देखील पाणी चालू आहे आणि कसं प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भ भरवशा त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो मा तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाजाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता का करायची गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम क मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही जानेवारीच्या पडलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही का चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये दे सांगायचं झालं की जुल मला जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मला तामिळनाडू राज्यातून केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडे देखील बेतुलच्या पलकडं तिकडच्या बेतुलच्या पलकड मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतुल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अं अमरावतीकडं तिकडं जरा जास्त आभाग आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला पुन्हा आणखी सांगू इतर आणखीन काही शेतकऱ्याचे असे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का त्याचा देखील मी आता ह्या अंदाजामध्ये खुलासा करणार आहे पण सुरुवातीला आधी अंदाज देणार आहे आणखी जवळपास तीन जानेवारीपर्यंत म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सवीस नवीन वर्षामध्ये तीन जानेवारीपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे चार जानेवारीपासून म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या खास करून सर्व लक्षात द्यायचा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळं हरभरा पिकाला फुलं लागतात ज्यांना टरबूज उगवण्यासाठी फायदा आहे ऊस उगवण्यासाठी खूप देखील फायदा आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर दोन नवीन वर्षात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे पण महाराष्ट्रात मात्र पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं था तर था जितके विभाग आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे जूनच्या पहिल्या आठवड्यात चांगलं जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यात चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आणखी शेतकऱ्याचे फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी इतकाच पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण यावर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा पंचवीसला पडला ना तितका सव्वीसला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पिकं जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेन रेनपाईपनं पाणी दिले आणखीन देखील पाणी चालू आहे आणि कसं प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भ होई ना त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो मा तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाजाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम क मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना जानेवारीच्या पडलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त देशामध्ये सांगायचं झालं था तर जुल म जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मात तामिळनाडू राज्यात आणि केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वाहतुक राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडे देखील बेतुलच्या पलकडं तिकडच्या बेतुलच्या पलकडं मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतुल तिकडल्या पा। भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळे काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात अमरावतीकडं तिकड